लक्ष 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 लक्ष.
साईबाबा संस्थान अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड. उपजिल्हा अध्यक्ष देवा लोखंडे यांनी दिल्या शुभेच्छा. शिर्डी. महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे धार्मिक स्थळ असलेल्या शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे राज्यातील विविध स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शिवसेना उपजिल्हा अध्यक्ष देवा लोखंडे यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना त्यांच्या या नवीन जबाबदारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. साईबाबा संस्थानच्या अध्यक्षपदी आपल्यासारख्या अनुभवी आणि जनतेच्या हिताचा विचार करणाऱ्या नेतृत्वाची निवड झाल्यामुळे संस्थांच्या विकासाला निश्चितच गती मिळेल, असं देवा लोखंडे यांनी सांगितलं. राधाकृष्ण विखे पाटील हे राज्याच्या राजकारणातील एक ज्येष्ठ व अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या अध्यक्षतेखाली साईबाबा संस्थानच्या कामकाजात अधिक पारदर्शकता, भक्तांसाठी सुविधा पुरवण्याचे प्रयत्न आणि धार्मिक पर्यटनाला चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. संपूर्ण राज्यातून त्यांच्या या निवडीचं स्वागत होत असून शिर्डीकरांमध्येही समाधानाचे वातावरण आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.